नमस्कार मित्रांनो, सध्या पूर्ण देशात नाही तर पूर्ण जगात Paralympics चालू झाले आहे आणि आपल्या भारतातील खेळाडू या क्षेत्रात सुद्धा आपल्या भारत मातेचा झेंडा फडकावत आहेत. पण मित्रांनो, आपल्या लोकांमध्ये एक चर्चा मात्र कायमची असते, ते म्हणजे मराठी माणसाने काय केलं आहे, कुठे नाव कमवलं आहे. तेव्हा तेव्हा आपल्यासमोर बरेचसे कलाकार, गायक, खेळाडू समोर आलेले आहेत. जसं संगीताकडे कोणी पाहिलं की लता मंगेशकर आठवले जातात, जसं शिक्षणाचं आठवलं तर सावित्रीबाई फुले आठवले जातात, क्रिकेटची चर्चा झाली की सचिन तेंडुलकर आणि सिनेसृष्टीची चर्चा झाली की दादासाहेब फाळके, असे प्रत्येक क्षेत्रामध्ये मराठी नाव दिसून आलेले आहे. एवढंच नाही तर आपण गुगलवरती सर्च कराल की फादर ऑफ इंडियन नेव्ही, तेव्हा आपले छत्रपती शिवाजी महाराज दिसून येतात. पण मित्रांनो, जेव्हा जेव्हा Paralympics चं नाव घेतलं जातं तेव्हा सुद्धा एका मराठी माणसाची चर्चा केली जाते आणि त्या व्यक्तीचं नाव आहे murlikant petkar. हा मित्रांनो, एका मराठी माणसामुळेच आता Paralympics ओळखली जाते. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ह्याच एका महान खेळाडूची चर्चा करणार आहोत आणि यांचीच आपण कहाणी सादर करत आहोत. मित्रांनो, जर का तुम्ही कोणत्या संकटात पडले असाल किंवा तुम्हाला एकटे वाटत असेल किंवा तुमचे काहीतरी स्वप्न असतील पण ते पूर्ण होऊ शकत नाही आहेत, वारंवार तुम्हाला फेलियरचा सामना करावा लागत आहे, एकदम निराशा हातात आलेली आहे आणि तुम्हाला नेमकं कळत नाही की आता आपण आयुष्यामध्ये काय करू, आपलं अस्तित्व काय आहे नक्की लाईफमध्ये, हे जर सगळे विचार तुमच्या मनात येत असतील तर यांची ही कहाणी तुम्हाला नक्कीच आशेचा दिवा दाखवू शकते. 1 नोव्हेंबर 1944 रोजी Maharashtra आतील सांगलीच्या इस्लामपूरमध्ये पद्मश्री murlikant petkar यांचा जन्म झाला. एके दिवशी murlikant petkar लहान असताना ते त्यांच्या गावच्या एका खेळाडूचे स्वागत करताना गावकऱ्यांना बघतात आणि ते सुद्धा त्या स्वागतामध्ये सामील असतात. तेव्हा त्यांच्या मनामध्ये एक स्वप्न निर्माण होतं आणि त्यांना देखील असं वाटतं की माझ्यासाठी पण माझ्या गावकऱ्यांनी असं स्वागत मोठं एकदम थाटामाटात करावं. तर ते विचारात पडतात की माझे गावकरी माझ्यासाठी असे थाटामाटात स्वागत करतील असं मला काय करावं लागेल. मग गावकरी ज्या कुस्तीपटूचं स्वागत एकदम थाटामाटात करत असतात तर त्यांना बघून murlikant petkar यांना पण असं वाटतं की यार मला पण आता कुस्ती खेळायला पाहिजे, मला पण कुस्तीमधूनच असं स्वागत करून घ्यायचं आहे गावकऱ्यांकडून. म्हणून ते या क्षणाला कुस्तीकडे आकर्षित झाले आणि त्यांनी कुस्ती खेळायचं ठरवलं. तर सिच्युएशन अशी होती की मुरलीकांत आता शाळेत पण होते आणि त्यांना कुस्ती पण शिकायची होती, म्हणून हे दोन्ही गोष्टी ते मॅनेज करत होते. कारण का एका साईडला शाळेत पण जात होते आणि एका पैलवानाकडे ते कुस्ती पण शिकवत होते. गावी मुरलीकांत कुस्ती तर शिकवत होते, पण गावी जिकडे ते कुस्ती शिकवत होते तिकडे गावच्या एका प्रमुखाचा मुलगा पण कुस्ती शिकवत होता आणि तो जो गावच्या प्रमुखाचा जो मुलगा होता ना तो थोडा घमेंडी होता. आता ते गावचे प्रमुख आपल्या मुलासाठी त्या गावामध्ये एक कुस्ती आयोजित करतात आणि गावच्या त्या प्रमुखाचा मान ठेवण्यासाठी तेथील पैलवानांनी ठरवलं होतं की आपण त्यांच्याकडून हारायचा आणि त्यांचा मान ठेवायचा. पण इथे murlikant petkar नव्हते, कारण का ते गेले शाळेमध्ये, कारण का त्यांचा लागलेला निकाल, तर तो निकाल चेक करण्यासाठी ते आपल्या वडिलांसोबत शाळेत गेलेले.
आणि जे त्यांना माहिती होतं की आपल्याच फाईट आहे, आपले कुस्तीचा मुकाबला आहे, पण ते तर शाळेत होते, तर त्यातलं काय यातलं माहिती नव्हतं की काय प्लॅन आहे आणि काय नाही. मग ते तिकडचा रिझल्ट घेतात, पास वगैरे होतात आणि त्या कुस्तीच्या आखाड्यात जातात. आणि जसे कुस्तीच्या आखाड्यात जातात ते त्यांच्या मुलासोबत फाईट करतात. जो तो गावचा प्रमुख होता त्याच्या मुलासोबत फाईट करतात आणि त्या मुलाला एकदम लज्जास्पद हरवून टाकतात. आता जसंही लज्जास्पद हरतो त्यांचा मुलगा, तर त्या गावच्या प्रमुखाचा इगो हर्ट होतो. त्या इगोमुळे तो गावचा प्रमुख या मुरलीकांत पेटकरांच्या मागे गावकऱ्यांना सोडतो. आता गावकरी मुरलीकांत पेटकरांना मारायला पळत असतात आणि हे पण लंगोटवरती आपला जीव वाचवण्यासाठी पळत असतात आणि पळता पळता धावती ट्रेन पकडतात. आणि इथे सुरुवात होते यांच्या प्रवासाची. एक फक्त गावकरी ते पद्मश्रीपर्यंतचा प्रवास. मित्रांनो, मुरलीकांत पेटकर यांनी तर धावती ट्रेन पकडली होती, पण तुम्हाला माहिती आहे ती ट्रेन कोणती होती? भारतीय सैन्य दलाच्या बॉईज बटालियनची होती. त्यांना इथे समजून आलं होतं की जर त्यांना स्पोर्ट्समध्ये एखादं पदक जिंकायचं आहे तर त्यांना सैन्य दलातच राहावं लागेल, म्हणून ते सुद्धा सैन्य दलामध्ये सामील होतात. वयाच्या 20व्या वर्षी मुरलीकांत यांनी EME म्हणजेच भारतीय लष्करातील corps of electronic and mechanical इंजिनियर्समध्ये जवान म्हणून काम करण्यास सुरुवात केली. मग याच दरम्यान वयाच्या 20व्या 21व्या दरम्यान 1964मध्ये त्यांना टोकियो येथील इंटरनॅशनल ऑलिम्पिकमध्ये बॉक्सिंगमध्ये खेळण्यासाठी संधी मिळते. इथे बॉक्सिंगमध्ये त्यांनी चांगली कामगिरी केली, पण त्यांच्या हातामध्ये सुवर्णपदक नाही लागले. पण त्या व्यतिरिक्त त्यांची एक बदली झाली आणि त्यांची पुढील प्रशिक्षण म्हणजेच रायफल ट्रेनिंग चालू झाली. आता मुरलीकांत पूर्णतः सैनिक म्हणून तयार झालेले होते. सन 1965, वय 21. आता या क्षणी मुरलीकांत काश्मीरमध्ये आपल्याच ड्युटीवर होते. काश्मीरमध्ये सियालकोट सेक्टरमध्ये ते आपल्या सैनिकांसोबत वावरत होते आणि तेवढ्यात भारत पाक युद्ध सुरू झाले आणि पाकिस्तानाने अनगिनत फायरिंग करायला सुरुवात केली. या फायरिंगमध्ये मुरलीकांत यांना 9 गोळ्या लागल्या होत्या.
65च्या लढाईमध्ये मला 9 गोळ्या लागल्या. त्या
पण नियतीचा खेळ बघा किती निराळा. त्यांना 9 गोळ्या लागल्या होत्या आणि ते कोमात देखील होते. जेव्हा वर्षभर कोमात राहून त्यांना शुद्ध येते तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर काही सैनिक दिसून येतात, म्हणून त्यांना वाटतं की ते पाकिस्तानमध्ये कैद झालेत की काय. पण ते तेव्हा दिल्लीच्या एका आर्मी हॉस्पिटलमध्ये होते. पण विचार करा, माणूस 9 गोळ्या खाऊन सुद्धा जिवंत वाचतोय. इथे त्यांचं भाग्य होतं, पण इथेच त्यांचं एक दुर्भाग्य देखील होतं. ते म्हणजे त्यांना आलेलं होतं अपंगत्व.
65च्या लढाईमध्ये मला 9 गोळ्या लागल्या, त्यामुळं मी अपंग झालो.
त्यांना या गोष्टीचा मोठा धक्का बसला तर होताच, आणि ते देखील वयाच्या 21व्या वर्षी. 21 वर्षाचा मुलगा जो एक खेळाडू आहे, जो एक सैनिक आहे, तो स्वतःला अपंग बघतोय. आता विचार करा की त्या व्यक्तीची मनस्थिती तेव्हा काय झाली असेल. सर्वत्र गमावून बसलेला हा खेळाडू, हा सैनिक, यांना अजून एक झटका लागतो केव्हा, जेव्हा त्याच्या घरचे त्यांना आपल्यासोबत घ्यायला मना करतात. तेव्हा त्यांचं म्हणणं असतं की आता तू जागेवर बसला आहेस, तुला अपंगत्व आलंय, तर आता आम्ही तुझी काय सेवा करू शकणार नाही, तुझ्याकडे नीट लक्ष देऊ शकणार नाही, तू एक काम करतो हॉस्पिटलमध्येच राहा.
म्हणजे या वाईट काळामध्ये त्याच्या घरातल्यांनी सुद्धा त्याची साथ सोडलेली होती. 21 वर्षाच्या या मुलाला त्याच्या घरच्यांनी सुद्धा आपल्यापासून दूर केलं होतं. आता या मुलाला वाटलं की यार आपलं अस्तित्व आहेच काय, आपल्यामध्ये काय राहिलंच काय. त्यांनी पूर्णतः आपली हार मानून बसलेले होते. आणि तुम्हाला इथे एक गोष्ट सांगतो, ह्यांना जे अपंगत्व आलं तर त्यांच्या पाठीच्या मणक्यामध्ये अजून देखील ती गोळी सामील आहे.
माझ्या पाठीमध्ये मला 9 गोळ्या लागल्या, त्यातली एक माझ्या पाठीमागे अजून आहे आणि उजवा डोळा माझा लढाईमध्ये हे ते बदली केलेलं आहे.
डिप्रेशन, अँक्झायटी, सेल्फ डाऊट या सगळ्यांना सामोरे जाता जाता त्यांना पॅरालिम्पिकबद्दल माहिती मिळते. मग murlikant petkar यांचा अपंगत्वामधून सुवर्ण पदकाकडे आणखीन एक नवीन प्रवास सुरू होतो. पुन्हा जिद्दीने मुरलीकांत सन 1968मध्ये ऑलिम्पिकसाठी तयार झाले, पण यावेळी स्पर्धा पॅरालिम्पिकची होती. आणि पॅरालिम्पिकमध्ये मुरलीकांत फक्त एकाच खेळात माहीर नव्हते, तर शॉटपुट, भालाफेक, disc throw, weight lifting, table tennis आणि स्विमिंग या सर्व खेळांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली. या सर्व खेळांमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी तर केली होती, पण त्यांना स्विमिंगमध्ये 4 मेडल मिळाले होते त्यावेळी. पण ही व्यक्ती 4 मेडल मिळून सुद्धा स्वतःशी नाखुश होती. का? कारण का त्यांना पाहिजे होतं गोल्ड. त्यांना सुवर्ण पदकाची भूक एवढी होती ना की त्यांना त्याशिवाय काय मनच लागत नव्हतं. आता या मोमेंटला त्यांनी जेवढी काही कामगिरी केली होती त्यामुळे त्यांना Maharashtra चा चॅम्पियन म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं. मग 1972मध्ये पुन्हा जर्मनीमध्ये पॅरालिम्पिकची सुरुवात झाली आणि तिथे 50 मीटर स्विमिंगमध्ये अखेर त्यांनी सुवर्ण पदक मिळवलं आणि आता ते फक्त Maharashtra नाही तर पूर्ण देशाचे चॅम्पियन म्हणून ओळखू लागले.
72 में मैंने न्यू वर्ल्ड रिकॉर्ड कर कर भारत के लिए मैंने ये पहला गोल्ड मेडल लिया.
मित्रांनो, तुम्ही ही गोष्ट माना अथवा नका मानू, पण आत्ताच्या खेळाडूंची चर्चा जेवढी होते त्याच्यात 0.01% सुद्धा चर्चा त्यावेळी खेळाडूंची होत नव्हती. आपल्या भारत मातेसाठी सर्वत्र देऊन सुद्धा ही व्यक्ती एका कोपऱ्यामध्ये हरवून बसलेली होती.
हैंडीकैप जो है दिल से नहीं कुदरत से होते हैं और हैंडीकैप के लिए कोई इतना इंटरेस्ट नहीं लेता सर.
मग त्यांनी सगळीकडे दुर्लक्ष करून 1972मध्येच पुण्यातील टेलिकॉममध्ये काम करण्यास सुरुवात केली. एके दिवशी त्यांना त्यांच्या गावच्या विकासासाठी खूप भागदौड करावी लागत होती. आणि असं असतं की ज्या व्यक्तीने देशासाठी काहीतरी पदके वगैरे निवडले असतील आणि त्यांना जर का राष्ट्रीय पुरस्कार मिळाला असेल तर ते जिथे राहत आहे तर त्यांच्या इकडच्या विकास करण्याची जिम्मेदारी सरकारची असते, असा रूल होता. याचप्रमाणे यावेळी पेटकर आपल्या गावच्या विकासासाठी इकडे तिकडे भटकत होते आणि या दरम्यान हळूहळू यांची कहाणी लोकांपर्यंत पोहोचू लागली होती. मित्रांनो, अनेक वर्ष अनोळखी राहून इतके सर्व सॅक्रिफायसेस पाहून उतार चढाव यांना सामोरे जाऊन यश अपयश यांच्यानंतर अखेरीस 2018मध्ये murlikant petkar यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
श्री मुरलीकांत राजाराम पेटकर, खेल तैराकी.
मित्रांनो, यांच्या या प्रवासाकडे बघून एकच गोष्ट समजून येते, ती म्हणजे जर का तुमची स्वप्न मोठी असतील तर त्यांना पूर्ण करण्यासाठी जीव तोड मेहनत करणं खूप आवश्यक आहे. एकटे जरी पडलात तरी पण हार मानू नका, कारण का हे जग फक्त विजेत्याला सलाम ठोकतं आणि हारणाऱ्याला नावं ठेवतं. तर तुम्ही या कहाणीपासून प्रेरित झालात की नाही हे मला नक्कीच सांगा आणि तुम्ही या गोष्टीमध्ये काय शिकलात हे देखील मला सांगा.
आता मला बघून तुम्ही कुणीतरी गोल्ड मेडल आणावं हीच माझी इच्छा.
तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. मी भेटतो तुम्हाला पुन्हा लवकरच नवीन कहाणीसोबत. तोवर bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra. जाऊ नका, जरा ब्लूपर बघा, ही व्हिडिओ बनवण्यासाठी काय काय फेस करावं लागणार ते पण बघा बघा. पण मित्रांनो, आपल्या लोकांमध्ये एक चर्चा मात्र कायमचीच असते, ते म्हणजे मराठी माणसांनी.